नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा जे आपण शेती करत असताना कुठल्याही प्रकारची शेती असू द्या, फळवर्गीय असू द्या किंवा इतर असू द्या, तर त्यावेळेस आपल्याला जे काही खत व्यवस्थापन खत व्यवस्थापन जे असतं याबद्दल काही थोड्याशा शंका असतात. तर त्या शंका म्हणजे मार्केटमध्ये बरेचसे जे आहेत वॉटर सोल्युबल खताचं प्रमाण जे आहेत म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ग्रेड आहेत. तर ह्या ग्रेड जे आहेत मित्रांनो, तर कुठली ग्रेड केव्हा वापरली गेली पाहिजे किंवा कुठली ग्रेड केव्हा वापरावी याच्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात जे आहेत हे प्रश्न असतात. थोडक्यात सांगत जर म्हणलं तर नक्कीच काही की कुठली ग्रेड कुठल्या स्टेजला वापरावी किंवा आता फळबाग असेल तर dalimb sheti असेल तर थोडक्यात dalimb शेतीमध्ये जे आहे आपण कुठली ग्रेड सेटिंग काळात वापरली पाहिजे किंवा कुठली ग्रेड जी आहे ती आपण फळ फुगवणीसाठी वापरली पाहिजे किंवा सुरुवातीच्या स्टेजला का काय वापरलं पाहिजे याबद्दल बऱ्याचशा शेतकऱ्याच्या मनात जे आहेत ह्या शंका असतात. आणि बऱ्याच वेळा काय होतं मित्रांनो का शेतकऱ्याकडून काही वेळेस जे आहे चुकीची ग्रेड जाते आणि त्या चुकीची ग्रेड गेल्यामुळे जे आहे शेतकऱ्यांना फायदा होण्याऐवजी नुकसानच हे भोगावं लागतं किंवा नुकसानाला जे आहे सामोरे जावं लागतं. तर असं होऊ नये म्हणून आपण थोडक्यात थोडासा एक व्हिडिओ बनवूया त्याच्यावर का वॉटर सोल्युबल खतांचे जे काही ग्रेड आहेत तर ह्या ग्रेड आपण कुठल्या वापरल्या पाहिजे कुठल्या स्टेजमध्ये, जेणेकरून त्याचा आपल्याला नुकसान होण्याऐवजी फायदा होईल आणि आपलं जे काही लॉस व्हायचा आहे तो लॉस जे आहे तो होणार नाही. तर चला मित्रांनो, यावर आपण थोडीशी चर्चा करूया. तर मित्रांनो, प्रामुख्याने आपण आज साधारणतः एक तीन दोन किंवा तीनच ग्रेडचा जे आहे माहिती घेऊया, कारण एकाच व्हिडिओमध्ये जर आपण पूर्ण ग्रेड घेण्याचं जर ठरवलं तर व्हिडिओ हा खूप मोठा होतो आणि मोठा व्हिडिओ जर झाला तर पुन्हा शेतकरी पाहण्यासाठी कंटाळतात. साधारणतः एक सात आठ मिनटं जर व्हिडिओ राहिला, सात आठ नऊ मिनटापर्यंत जर राहिला तर शेतकऱ्यांना तो पाहण्यासाठी आवडतो. बावीस तेवीस मिनटापर्यंत गेला तर मग शेतकरी त्याला पाहण्यासाठी नक्कीच कंटाळतात. तर त्यामुळे आज आपण काय करूया, साधारणतः एक दोन किंवा तीन ग्रेड बघूया. साधारणतः पहिली जी ग्रेड आहे ती बघूया आपण मित्रांनो, जी आहे एकोणीस एकोणीस एकोणीस. तर मित्रांनो, ही जी ग्रेड आहे ही पिकाच्या सुरुवातीच्या काळात आहे ही वापरली पाहिजे. ज्यावेळेस आपण प्लांटेशन करतो, रोप शिफ्ट करतो किंवा जे काही आपण पीक वगैरे जे काही समजा काही बी वगैरे लावलेलं आहे किंवा पेरलेलं आहे, हे उगवल्याच्या नंतर त्याचा आपल्याला वापर केला पाहिजे.
तर साधारणतः जर आपण जर काही फळवर्गीय पिकाची किंवा लागवड करत असेल तर त्या टायमाला आपण जे आहे पाचव्या किंवा सहाव्या दिवसाच्या आतच किंवा ह्या दरम्यान आपण जे आहे एकोणीसशे एकोणीसशे दिलं पाहिजे. तर हेच का द्यावं, तर हे देण्यामागचं कारण मित्रांनो असं आहे की जे काही सुरुवातीची काळ असते पिकाची तर हे छोटं असतं आणि ज्यावेळेस त्याला वाढायचं असतं त्यावेळेस त्याला न्यूट्रिएंटची गरज असते किंवा ते भुकेलं असतं, तर ते त्याची भूक भागवणे त्यासोबतच झाड जे आहे फास्ट गतीने ग्रोथ करावं यासाठी आपण या ग्रेडचा वापरतो. तर याच्यामध्ये जे आहे तिन्ही टेक्निकल जे आहेत हे समप्रमाणात जे आहेत हे दिलेले आहेत. तर याच्यामध्ये जो काही नायट्रोजन जो दिलेला आहे एकोणीस टक्के, तर हा जो नायट्रोजन आहे तर हा क्लोरोफिल बनवण्यास मदत करतो झाडाला, जेणेकरून झाडाची वाढ करण्यासाठी जे आहे क्लोरोफिलची गरज असते आणि क्लोरोफिल जो आहे मित्रांनो हा फक्त नायट्रोजनशिवाय नायट्रोजननीच तयार होतो, नायट्रोजनशिवाय तो तयार होत नाही. त्यामुळे इथे जे आहे त्याला बरोबर ते जे आहेत संयोग जुळवलेला आहे. आणि यासोबत जे काय जाणारा जो काही फॉस्फरस आहे तो फॉस्फरस जे आहे मित्रांनो झाडाची जी पांढरी मूळ आहे ह्या पांढऱ्या मुळाचं जे आहे विकास करण्यासाठी जो आहे हा फॉस्फरस ह्याच्यामध्ये दिलेला असतो. आणि तिसरं जे आहे मित्रांनो याच्यामध्ये जो आलेला आहे पोटॅश, तर हा पोटॅश जे आहे मित्रांनो ही झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. सोबतच जे आहे झाडाला मजबूती जी आहे ही देण्याचे प्रयत्न करतो. जे काही शाखा निघणार आहेत ह्या शाखांना मजबूती पुरवण्याचं काम करतो. रोगांशी लढण्याची जी आहे ताकद ते झाडामध्ये निर्माण करतो, जेणेकरून झाड कुठल्याही रोगाला बळी पडू नाही. सोबतच मित्रांनो जी झाडाचा जो विकास आहे, विकास प्लस रोगप्रतिकारशक्ती आणि व्हाईट रूट झोन ह्या तिन्ही गोष्टीला कार्य व्यवस्थित ह्या तिन्ही गोष्टींचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी जे आहे आपण ही एकोणीसशे एकोणीसशे ग्रेड जी आहे ही वापरली पाहिजे. ह्या स्टेजला जे आहे मित्रांनो हाय पर्सेंटेजची जी ग्रेड आहे ही टाळावी, कारण मित्रांनो जे काय आपण जे काय प्लांटेशन केलेलं आहे, जे काय रोपटं लावलेलं आहे हे खूप छोटं असतं आणि आपण इथे जर हाय पॉवरचं जर वापरलं तुमचं फॉस्फरस असू द्या, पोटॅश असू द्या किंवा नायट्रोजन असू द्या, तर यांनी तुमचं झाड सेट होऊन वाढण्याऐवजी तुमचं झाड जे आहे तिथे मरू शकतं किंवा ते झाड जे आहे ते त्या स्कॉर्चिंगही त्या झाडावर येऊ शकते मित्रांनो. त्यामुळे जे आहे कंपनीना छोट्या रोपांसाठीचे जे आहे छोटंसं त्या तुलनेमध्ये जो आहे हा टेक्निकलचा जो आहे हा सहयोग जुळवलेला आहे मित्रांनो.
ज्यावेळेस जे आहे आपले जे आपल्याकडे जे लहान मुलं असतात, हे लहान मुलांना जे आहे आजारी पडल्यानंतर त्यांना काही मेडिसिन दिले जातात. तर मोठ्या पुरुषांपेक्षा लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलांना जे आहे हे खूप कमी प्रमाणात डोस दिलेला असतो. कारण त्यांची जी आहे त्यांच्या शरीराला त्यांच्या वज वजनानुसार जे दिलेलं असतं की त्यांच्या शरीराला ते मॅच व्हावं, त्यांच्या शरीरावर काही रिॲक्शन येऊ नये, त्यामुळे जे जे आहे कंपनीने ज्या ज्या काही कंपन्या आहेत औषध बनवणाऱ्या किंवा जे डॉक्टर आहेत ते रिकमेंड करतात औषध हे खूप कमी एम जीमध्ये हे दिलेलं असतं. तशाच पद्धतीने जो आहे हा जो डोसा आहे बनवलेला आहे कंपनीने, हा स्टार्टिंग डोसा आहे, सुरुवातीच्या काळामध्येच हा हा दिलाच पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जो आहे वेगळा किंवा हाय पॉवरचा जो आहे डोस देणे टाळावे. मित्र म्हणजे यातून थोडक्यात काय होतं का अन्न तयार करण्याची क्रिया ही झाडाची चालू होते. व्हाईट रूट झोन ॲक्टिव्ह झाल्यामुळे खालून त्याला जमिनीतूनही न्यूट्रिएंट अपटेक केले जातात. सोबतच रोगप्रतिकार शक्ती गेल्यामुळे त्याच्यामध्ये आल्यामुळे ते रोगालाही बळी पडत नाही. यानंतर पुढे जे आहे मित्रांनो ती जी ग्रेड आहे ती म्हणजे तेरा चाळीस तेरा. तर मित्रांनो तेरा चाळीस तेरा ही जी ग्रेड आहे ही कुठल्या स्टेजला वापरली पाहिजे? ज्यावेळेस मित्रांनो आपल्या जे काही पिकं आहे त्या पिकाची वाढ आता वाढीचे दिवस संपलेले आहेत आणि आता आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न घ्यायचं आहे, अशा स्टेजला ही ग्रेड जी आहे ती वापरली पाहिजे. तर याच्यामध्ये जे आहे तेरा टक्के नायट्रोजन आहे, चाळीस टक्के फॉस्फरस आहे आणि तेरा टक्के जे आहे पोटॅश दिलेलं आहे. तर ही ग्रेड अशा पद्धतीनं का बनवलेली आहे? तर ही ग्रेड जी आहे मित्रांनो खास करून वेलवर्गीय पिकासाठी खूप छान आहे. कारण मित्रांनो वेलवर्गीय पिकामध्ये काय असतं का तुमच्या वेलाची वाढही झाली पाहिजे, त्याला फुलकळीही निघाली पाहिजे आणि त्यासोबत जी काही फुलकळी सेट झालेली आहे त्या फळांचं जे आहे वजनही वाढत गेलं पाहिजे, सोबतच झाडाचे जे आहे रोगप्रतिकारशक्तीही वाढली पाहिजे. यासाठी जे आहे ही ग्रेड बनवलेली आहे. तर मित्रांनो यामधला जो काही नायट्रोजन आहे हा नायट्रोजन जो आहे तुमचा काही प्रमाणात शेंडा हे चालवतो, सोबत क्लोरोफिल जे आहे बनवण्यास मदत करतो. जो काही फॉस्फरस आहे तो फॉस्फरस तुमचं व्हाईट रूट झोन जे आहे हे चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह ठेवून आणि चाळीस टक्के फॉस्फरस गेल्यामुळे फ्लावरिंग ही याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होते. त्यासोबतच मित्रांनो जो काही पोटॅश चाललेला आहे त्या पोटॅश पोटॅशमुळे जे आहे तुमचं जे काही फुलापासून फळ तयार झालेलं आहे त्या फळाची सेटिंगमध्ये रूपांतर करून त्याची काही प्रमाणामध्ये जे आहे साईज करून देणे, सोबतच झाडामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, झाडाला मजबूती आणणे हे काम तुमचं बऱ्यापैकी तेरा चाळीस तेरा ही ग्रेड करते. आणि खास करून वेलवर्गीय पिकात तर ह्या ग्रेडचा खूप छान रिझल्ट येतो. इतरही पिकात आपण वापरू शकता, डाळिंब शेतीतही वापरू शकता, कुठले फळभाज्या ज्या असतात फळभाज्यामध्येही आपण वापरू शकता, टोमॅटोसारखं, वांग्यासारखं, अजूनही भरपूर आपले जे आहेत पिकं आहेत फळवर्गीयामध्ये.
त्यामुळे तुम्ही ह्या ग्रेडचा वापर अ, अवश्य करावा, कारण ही ग्रेड जे आहे हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ सोबत अ, फळांचा विकास हे तिन्ही कामं ह्या ग्रेडमध्ये अ, चालतात मित्रांनो. त्यामुळे ही ग्रेड अ, खूप छान आहे, ह्या ग्रेडचा वापर केला पाहिजे. तर तिसरी ग्रेड जी आहे मित्रांनो अ, ती आहे बारा एकसष्ट. तर मित्रांनो अ, बारा एकसष्ट ही ग्रेड अ, केव्हा वापरली पाहिजे? तर बारा एकसष्ट जी ग्रेड आहे मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला अ, बारा टक्के नायट्रोजन भेटतो, अ, एकसष्ट टक्के जे आहे फॉस्फरस भेटतो आणि झिरो टक्के जे आहे अ, तुम्हाला सॉरी पोटॅश भेटतो. तर यामध्ये फक्त नायट्रोजन आणि अ, फॉस्फरस असल्यामुळे अ, ज्या पिकाला झटपट फ्लॉवरिंग करायचे आहे अ, सोबतच अ, त्या पिकाची ग्रीनरी टिकून राहिली पाहिजे, त्यासोबत अ, काही प्रमाणात शेंडा अ, चालला पाहिजे. तर अशा शेतकऱ्यांसाठी अ, ही, ही जी ग्रेड आहे ही अ, छान आहे, अ, जास्त फुलधारणा अ, फ-, झाडाकडून अ, करून घेण्यासाठी. बारा एकसष्ट ज्यावेळेस आपण ड्रिपने देतो अ, त्यावेळेस काय होतं मित्रांनो, अ, अ, फॉस्फरसचं प्रमाण जास्त असल्यामुळे जी आपली पांढरी मूळ आहे ही खूप झपाट्याने वाढते आणि अधिक प्रमाणात वाढते. अ, सोबतच अ, नायट्रोजन असल्यामुळे अ, हा जो नायट्रोजन आहे, अ, ह्या, हा नायट्रोजन अ, क्लोरोफिल तर बनवतोच बनवतो, पण अ, सोबतच जो काही फॉस्फरस आहे त्या फॉस्फरसचं वहन करण्यासाठीही बऱ्यापैकी अ, मदत करतं झाडाला. त्यामुळे काय होतं, नायट्रोजनसोबत फॉस्फरस हा, अ, चांगल्यापैकी वाहून नेला जातो झाडाच्या, अ, प्रत्येक एरियामध्ये तो, अ, पसरवला जातो, ज्यामुळे जे आपल्याला फ्लावरिंग वगैरे ही, अ, चांगल्या पद्धतीने भेटते आणि काही प्रमाणात शूटही चालतो आणि क्लोरोफिल, अ, चांगलाच, अ, अ, झाडात तयार झाल्यामुळे, अ, तुमच्या झाडाची जी ग्रीनरी आहे ही ग्रीनरी खूप, अ, चांगल्या पद्धतीने राहते. म्हणजे थोडक्यात ज्यावेळेस तुम्हाला जे आहे हे, अ, अधिक प्रमाणात, अ, ज्यावेळेस तुम्हाला फ्लावरिंग, अ, झाडावर आवश्यक आहे त्या टायमाला तुम्ही ही ग्रेड वापरू शकता. तर, अ, डाळिंबाबद्दल जर आपण, अ, ह्या ग्रेडचा जर विचार केली तर ही ग्रेड जी आहे हस्तबहार शेतकऱ्यांसाठी एवढी उपयोगी ठरत नाही. अ, ही ग्रेड जी आहे आंबेबहार शेतकऱ्यांसाठी ही खूप, अ, फायदेशीर ठरते. कारण मित्रांनो ज्यावेळेस आंबेबहार हा पकडला जातो त्यावेळेस, अ, जमिनीतला किंवा हवेतला नायट्रोजन हा बऱ्यापैकी, अ, संपलेला असतो आणि त्या टायमाला झाडाला, अ, नायट्रोजनची ही आवश्यकता असते. त्यामुळे, अ, फॉस्फरससोबत नायट्रोजन गेल्याच्या नंतर, अ, जी फ्लावरिंग जी आहे आपल्याला न-, खूप चांगल्या पद्धतीने भेटते. त्यासोबतच जे आहे व्हाईट रूट झोन बी आहे हा खूप, अ, चांगल्या पद्धतीने जो आहे ॲक्टिव्ह, अ, होतो मित्रांनो. तर यामध्ये आपण, अ, तिसरी ग्रेड, अ, जे आहे मित्रांनो आपण ही, अ, तेरा झिरो, अ, पंचेचाळीस ही घेतलेली आहे. तर ही ग्रेड घेण्याचं कारण म्हणजे, अ, मित्रांनो, अ, आपण तेरा चाळीस त्या एकोणीसशे एकोणीस वापरलं, झाडाची ग्रोथ झाली. त्यानंतर आपण, अ, तेरा चाळीस तेरा वापरलं, अ, त्यामध्येही आपल्याला, अ, झाडाची ग्रोथही झाली, अ, किंवा, अ, फ्लावरिंगही झाली आणि सेटिंगही झाली. अ, आणि आता, अ, ज्यांना समजा फळवर्गीय पिकामध्ये ज्यांचं बारा एकसष्ट ज्यांनी वापरलं त्यांची फुलधारणा होऊन सेटिंग वगैरे चांगली झाली, तर ह्या सेटिंगचं किंवा त्या फळांचं वजन करण्यासाठी जे आहे मित्रांनो आपल्याला जे लागणार आहे पोटॅश, आणि तो पोटॅश म्हणजे आहे तेरा झिरो पंचेचाळीस. तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजेच पोटॅशियम नायट्रेट, म्हणजे याच्यासोबत नायट्रो नायट्रेट नायट्रोजन जे आहे हा कंबाईन करून दिलेला. तर ह्या नायट्रोजनमुळे काय होतं मित्रांनो, पोटॅश जो आहे हा खूप फास्ट गतीने झाडाला अपटेक केला जातो, कारण नायट्रेट नायट्रोजन हा जो घटक आहे हा घटक जमिनीत पडल्या पडल्या जे आहे पिकाला लागू हो होतो किंवा पिकामध्ये उचलला जातो आणि त्यासोबतच मग तुम्हाला पोटॅशही त्याच पद्धतीनं उचलला जातो, कारण ते पोटॅशला जे आहे कोटिंग करून दिला जातो. त्यामुळे काय होतं, जेवढ्या पद्धतीनं तुमचा नायट्रोजन अपटेक होतो तेवढ्याच पद्धतीनं तुमचा पोटॅशही झाडाला अपटेक करून दिला जातो. त्यामुळे जे आहे तुमच्या फळांचा जो आहे विकास हा खूप चांगल्या पद्धतीने होतो, साईजही भेटते आणि नायट्रोजन सोबत जात असल्यामुळे जे आहे फळांना कलर वगैरे येत नाही, क फळांची जी ग्रीनरी आहे ही ग्रीनरी जी आहे ही टिकून राहते. ज्यावेळेस आपण प्लेन पोटॅश देतो त्यावेळेस काय होतं मित्रांनो, झाड जे आहे हे मॅच्युरिटीकडे जातं किंवा जे फळ आहे हे मॅच्युरिटीकडे जातं, म्हणजे फळांची जी आहे पक्वता जी आहे ही अवस्था येण्यास लवकर सुरुवात होते. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला झाड जे फळ आहे हे लवकर परिपक्व करायचं आहे त्यावेळेस आपल्याला जो आहे हा प्लेन पोटॅश वापरावा लागतो. पण ज्यावेळेस आपल्याला फळांचा फक्त विकास करायचा आहे, त्याला मॅच्युरिटी जी आहे ती आणायची नाही, त्यावेळेस आपण तेरा झिरो पंचेचाळीसचा हा वापर करतो. कारण तेरा झिरो पंचेचाळीसमध्ये नायट्रोजनही गेल्यामुळे तुमच्या झाडाची ग्रीनरीही टिकून राहते, फळांचीही ग्रीनरी टिकून राहते, त्यासोबतच जे काय आहे तुमच्या फळांचा ग्रीनरी टिकून असताना विकासही होण्याचं जे आहे हे काम होतं, सोबतच फळांना चमकही चांगली येते. तर मित्रांनो याला हे जे पोटॅश आहे याला नायट्रोजनसोबत का संयोग जोडून ही ग्रेड जी आहे बनवली आहे कंपनीने, तर याच्या मागेही कारण आहे मित्रांनो. याच्या मागचं कारण जे आहे मित्रांनो ते म्हणजे पोटॅश जे आहे हा खूप जड आहे आणि खूप तसं जर आपण सरळ भाषेत सांगायचं म्हणलं तर तो खूप आळशी आहे आणि आळशी असल्यामुळे तो जो आहे झाडाला अपटेक जो आहे फास्ट गतीने होत नाही. आपण जेवढा देतो त्याच्या वीस तीस टक्के किंवा चाळीस टक्केच लागू होतो आणि राहिलेला साठ टक्के जो आहे हा वेस्टेज जातो. आणि याच्यामुळे काय होतं, आपलं खर्च होऊनही म्हणावास आपल्याला उत्पन्न भेटत नाही किंवा जी क्वालिटी किंवा जी साईज यायला पाहिजे ती आपल्याला येत नाही. त्यामुळे कंपनीने काय केलं, याला नायट्रोजन सो सोबत दिलं, कारण नायट्रोजन जे आहे ह्या फॉस्फरसला झाडामध्ये वाहून नेतो आणि तुमच्या प्रत्येक झाडाच्या फांदी फांदीतून काडी, काडीपासून पाल्यापर्यंत जे आहे आणि फळांपर्यंत आहे जे हे नेण्याचं काम करतो. कारण नायट्रो नायट्रेट नायट्रोजन हा फास्ट अपटेक झाल्यामुळे त्याच तुलनेत तुमचा पोटॅशही तेवढ्याच गतीने जे आहे हा वाहून नेला जातो. कारण हा जिथे बस टाकाल किंवा झाडाच्या स्वतःहून हा पूर्ण एरियामध्ये हा पसरू शकत नाही, याला कोणीतरी ड्रायव्हर हा असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे ते जे ड्रायव्हरचं जे काम आहे किंवा ते गाडी चालवण्याचे जे काम आहे हे नायट्रोजन करतो आणि फॉस्फो हे हा जो पोटॅश आहे याला झाडाच्या प्रत्येक एरियामध्ये जे आहे हे पोहोचवण्याचं काम करतं. तर मित्रांनो आज आपण फक्त ह्या तीनच ग्रेड घेतलेले आहेत, कारण अजून ग्रेड जर ॲड केले तर व्हिडिओ हा अर्ध्या तासापर्यंत जाऊ शकतो. तर आपण दोन दोन तीन तीन ग्रेड जे आहेत ह्या घेत जाऊ आणि त्यावर एक एक व्हिडिओ जो आहे हा टाकत राहू. कारण तीन दोन तीन ग्रेड जरी घ्यायचे म्हटले तरी व्हिडिओ जो आहे हा पंधरा सोळा सतरा मिनिटापर्यंत जातो. शॉर्टकटमध्ये जर सांगायचं जर ठरलं तर मग मित्रांनो तीन ते चार मिनिटात सर्व ग्रेड सांगून होतील, पण नेमकं कुठल्या स्टेजला कुठली ग्रेड घेतले पाहिजे किंवा त्याच्यापासून काय फायदा होऊ शकतो किंवा काय तोटा होऊ शकतो हे शेतकऱ्यांना जर नाही समजले तर मग गोंधळ होतो. त्यामुळे आपण दोन दोन तीन तीन ग्रेड घेऊया आणि त्याचं जे आहे थोडं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून शेतकऱ्यांना ॲक्युरेट कळलं पाहिजे की कुठली ग्रेड आहे ही कुठल्या वेळेस आपण वापरली पाहिजे, तिचा ॲक्युरेट टाईम कुठला आहे कुठली ग्रेड वापरण्याचा. तर यानंतर ज्या काही पुढच्या काही ग्रेड असतील त्यामधले आपण एक किंवा दोन तीन ग्रेड घेण्याचा पुढल्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच लाईकही करा आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.